This is Public News.
किरकोळ कारणावरून मित्रानेच केला मित्राचा रुमालाने गळा आवळून खून. खून केल्यानंतर शेकोटी पेटवून त्याने केले जागरण. रामेश्वर तांडा येथील खून प्रकरण. कळमनुरी तालुक्यातील वडगाव येथील ज्ञानेश्वर मारुतराव गाडेकर वय 30 वर्ष आणि चंद्रकांत मुरलीधर बागल हे दोघे मित्र रामेश्वर तांडा येथे दिनांक 22 डिसेंबर रोजी रविवारी रात्री दारू पिण्यासाठी गेले होते. रामेश्वर तांडा बस थांब्याजवळ आल्यानंतर त्या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. यावेळी ज्ञानेश्वर गाडेकर यांनी त्यास आई बहिणीवर शिवीगाळ केली. हा राग अनावर झाला नसल्याने चंद्रकांत बागल यांनी ज्ञानेश्वरच्या गुप्त भागावर जोरात लात मारली. त्यावेळी तो बेशुद्ध झाला असता पुन्हा ज्ञानेश्वरच्या गळ्यातील रुमालाने गळा आवळून त्याचा खून केला. खून केल्यानंतर चंद्रकांत हा पळून गेला नाही. रात्री अंधाराचा फायदा घेत त्याने शेकोटी पेटवून ज्ञानेश्वरच्या मृतदेहाजवळ रात्रभर जागरण केले. मंगळवारी सकाळी घटना उघडकीस आली. या घटनेची माहिती आखाडा बाळापूर पोलिसांना मिळाली. यावेळी पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुठ्ठे, जमादार शेख बाबर, सुनील रिठे, शिवाजी पवार यांच्या पथकाने घटनास्थळी येऊन पंचनामा केला. श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले होते. पोलिसांनी संशयावरून चंद्रकांत बागल यास ताब्यात घेतले. पोलिसांनी याची चौकशी केली असता पोलिसांनी तरी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर खाक्या दाखवताच त्याने खुनाची कबुली दिली आहे. या प्रकरणी कृष्णा मारुती गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात चंद्रकांत मुरलीधर बागल याविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम 103(1) अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी वसमत विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक BR Gonarkar हे अधिक तपास करीत आहेत.